उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे महाराष्ट्र दौऱ्यावर आले असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही महाराष्ट्र दौऱ्यावर आले आहेत. विशेष म्हणजे दोघेही एकाच हॉटेलमध्ये मुक्कामी थांबले. सांगोल्याचे माजी आमदार शहाजी बापू पाटील यांच्या कार्यालयावर एलसीबीने केलेली छापेमारी गंभीर घेण्याचा विषय नाही, असे माध्यमांद्वारे बोलताना एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट करीत मुख्यमंत्र्यांसोबत एकाच हॉटेलमध्ये राहत एकमेकांशी बोलणे न झाल्याच्या प्रश्नावर मुख्यमंत्र्यांसोबत आपले कुठल्याही प्रकारचे मतभेद नसल्याचे त्यांनी निक्षून सांगितले.
नगरपालिका निवडणुकीच्या शहाजी बापूंच्याकडे जी काल या ठिकाणी धाड झाली, खर तर हे अपेक्षित होतं का आणि तुम्हाला या सगळ्याबद्दलची काय भूमिका आहे?
ती काय चौकशी होईल आणि त्याच्यामध्ये काय एवढं सिरियसली घेण्यासारखं नाही.
रात्री तुम्ही एकत्र हॉटेलमध्ये होते, काही संवाद झाला, भेट झाली?
नाही, मी अगोदर आलो होतो आणि मुख्यमंत्री महोदय नंतर आलो होतो आणि इथे एकत्र पैठणमध्ये सभा होत्या. आता त्याच्यामध्ये फोनवर आमची चर्चा होत असते, त्यामुळे
निवडणूक आयोगावर
चर्चा होईल.
चर्चा तर रोज चालू असते आम्ही.
सध्या जे आरोप
निवडणूक आयोगाने जे
सध्या जे आरोप प्रत्यारोप सुरू आहेत एकमेकांवर, त्या पार्श्वभूमीवर काहीतरी एकत्रितपणे एक बैठक होते समन्वयासाठी असं कळतंय.
आरोप प्रत्यारोप मी केले, मुख्यमंत्र्यांनी केले, बिलकुल केले नाही. आम्ही ही निवडणूक स्थानिक पातळीवरची आहे, स्थानिक विषयाने घेऊन घेतो करतोय. स्थानिक विषयांचा विषय जो त्या ठिकाणी आहे, स्थानिक समस्या आहे, स्थानिक प्रश्न, ही स्थानिक प्रश्नावरची निवडणूक आहे, ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. त्यामुळे इथं राजकीय भाषण करणं काही त्याची आवश्यकता नाही. त्यामुळे तुम्हाला मी सांगतो, लोकसभा, विधानसभा आणि स्थानिक ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. कार्यकर्त्यांची निवडणूक, त्यांनाही अपेक्षा असते आपल्या नेत्यांनी यावं. त्यामुळे आम्ही प्रचार करतोय, डेव्हलपमेंटवर प्रचार करतोय.
निवडणूक आयोगाने ज्या निवडणुका रद्द केल्या त्याविषयी मुख्यमंत्र्यांनी खंत व्यक्त केली आणि हा निर्णय थेट चुकीचा आहे असं म्हटलं.
खरं म्हणजे एकदा निवडणूक प्रक्रिया सुरू झाली, ही सगळी प्रोसेस कंप्लीट झाली, त्यानंतर निवडणुका कधी थांबवल्या जात नाहीत. परंतु यावेळेस निवडणुका त्या ठिकाणी थांबवल्या गेल्या, हे मला वाटतं मी पूर्ण माहिती घेऊन यावर बोलेन. परंतु निवडणुकीची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर कधी निवडणूक अशा प्रकारे थांबवली जात नाही. पण दुर्दैवाने तशा घटना घडलेली, त्याची मी माहिती
दिल्लीश्वर तुमचा पुतळा काढणार आहे, तुमचे 35 आमदार फुटणार आहे, तसं संजय राऊत म्हणाले.